नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागच्या दोन व्हिडिओजमध्ये आपण बघितलेलं आहे की आपल्याला मोहराचं रक्षण आणि आपल्या जे आंब्याचं जे सेटिंग झालेलं आहे त्याचं संरक्षण आपण कसं केलं पाहिजे. तर याच्यामध्ये जो सर्वात महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे पाण्याचे नियोजन. पण मित्रांनो, पाण्याचं योग्य पद्धतीने नियोजन कसं केलं पाहिजे हा पण एक सर्वात महत्त्वाचा विषय आंबा शेतीमध्ये या ठिकाणी बनलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो डिटेलमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आंबा सेटिंग होण्याच्या दोन स्टेज आपण या ठिकाणी धरून चालूया. पहिली स्टेज असते फ्लावरिंग ते फ्रूट सेटिंग. तर मित्रांनो, हे म्हणजे काय असतं, ज्यावेळी तुमच्या झाडाला मोहर निघतो तेव्हापासून ते झाडांच्या मोहराचं फळांमध्ये रूपांतर होतं, म्हणजे ज्या ठिकाणी ते सेटिंग पकडतं तो काळ, याला मित्रांनो आपण पहिली स्टेज म्हणूया. म्हणजे या स्टेजमध्ये मित्रांनो तुम्हाला पाणी हे कमी प्रमाणात लागतं आणि नियमित स्वरूपात द्यावं लागतं. आणि या स्टेजमध्ये मित्रांनो जो काळ असतो तो असतो नोव्हेंबर डिसेंबरपासून ते जानेवारी फेब्रुवारीपर्यंतचा. म्हणजे या स्टेजमध्ये तुम्हाला टेम्परेचर पण हे जास्त नसतं, थंडीचे दिवस असतात आणि उन्हाळा हा जस्ट जानेवारी फेब्रुवारीच्या एंडिंगला स्टार्ट झालेला असतो. तर यामध्ये तुम्हाला पाणी एका लेवलनी द्यायचं आहे. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही आठ दिवसाच्या गॅपनी पाणी देत असाल तर तुम्हाला तो गॅप तेवढाच ठेवायचा आणि पाण्याचं जे तुम्ही टाईम ठेवलेलं आहे ते पण तुम्हाला एकसारखं ठेवायचं आहे. म्हणजे पाणी द्यायची जी पद्धत आहे त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी बदल करायचा नाही किंवा कमी जास्त किंवा फ्लक्च्युएशन त्यात करायचं नाही, ज्यामुळे तुमच्या मोहराचं या ठिकाणी ड्रॉपिंग होईल. तर या स्टेजमध्ये तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. पण मित्रांनो, या व्यतिरिक्त आता प्रत्येकाची जमीन ही वेगळी असू शकते. म्हणजे काही शेतकऱ्यांची जमीन ही माळाची असू शकते किंवा काही शेतकऱ्यांची जमीन ही काळी असू शकते. तर या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता ही कमी जास्त असू शकते जमिनीच्या प्रकारानुसार. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहे हे बघण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या शेतीला किंवा तुमच्या झाडाला पाणी द्यायचं आहे आणि तुमच्या त्या जमिनीमध्ये किती दिवसांनी वापसा येतो हे तुम्ही चेक करायचं आहे. वापसा कसा चेक करायचा आहे तुम्हाला माहीत आहे, आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो की आपण पाणी दिल्यानंतर तीन ते चार दिवसांनी तुम्ही जायचं आणि त्या पाणी दिलेल्या ठिकाणची माती तुम्ही हातामध्ये घ्यायची आणि आपल्या हाताच्या मुठीमध्ये असं दाबून त्या मातीचा एक गोळा या ठिकाणी करायचा आणि तो गोळा तुम्ही असा फेकायचा आहे. जर तो गोळा फुटला तर तुम्ही समजून जायचं की तुम्हाला वापसा आलेला आहे, आणि जर तो गोळा नाही फुटला म्हणजे तो जो तुम्ही चिखलाचा जो गोळा फेकला आहे तो जर फुटला नाही, तो चिटकून बसला किंवा तो तसाच बसला तर तुम्ही समजून चला की तो वापसा आलेला नाही. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जमिनीचा वापसा चेक करू शकता. असं तुम्ही पाणी दिल्यापासून तीन ते चार दिवसांनी तुम्ही रोज चेक करत चला आणि ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की तुमच्या जमिनीला वापसा आलेला आहे तेवढ्या कालावधीनंतर तुम्ही तुमच्या झाडांना या ठिकाणी पाणी द्यायचं आहे. तर हे तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार हा काळ कमी जास्त असू शकतो. म्हणजे मित्रांनो, काळ्या जमिनीमध्ये हा वापसा येण्याचा काळ हा जास्त असू शकतो आणि माळाच्या किंवा मुरमाड जमिनीमध्ये हा वापसा येण्याचा काळ हा कमी असू शकतो. तर यानुसार तुम्ही वापसा पद्धतीवर जर पाणी दिलं किंवा वापसा आल्यानंतरच तुमच्या झाडांना पाणी दिलं तर तुमच्या मोहरांचं ड्रॉपिंग होणार नाही, फळांचं ड्रॉपिंग होणार नाही आणि झाडाची वाढ ही तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसून येईल. तर मित्रांनो, ही काळजी आपण घेतली पहिल्या स्टेजमध्ये, म्हणजे फ्लावरिंगपासून फ्रूट सेटिंगच्या स्टेजमध्ये. दुसरी स्टेज जी असते ती असते फ्रूट सेटिंगपासून फ्रूट डेव्हलपमेंटची, याला आपण दुसरी स्टेज म्हणूया. तर या स्टेजमध्ये काय होतं मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या फळ जे सेटिंग झालेलं आहे त्या फळाची डेव्हलपमेंट या ठिकाणी हळूहळू होत असते. म्हणजे या ठिकाणी तुमच्या मोहरामधून जे सेटिंग झालेलं आहे ते फळ तुमचं या ठिकाणी पहिल्यांदा शेंगदाण्याच्या, पुन्हा वाटाण्याच्या आकारामध्ये येतं, पुन्हा त्याचा आकार वाढत वाढत पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम अशी साईज वाढत जाते. तर या ठिकाणी तुम्हाला तर क्लिअरली दिसतंय की तुमच्या फळांचा आकार हा वाढत आहे, म्हणजे तुमच्या फळाला अन्नद्रव्यही जास्त लागणार आहेत आणि पाणी पण त्याबरोबर जास्त लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला माहीत पाहिजे की आपण जे पहिल्या स्टेजमध्ये म्हणजे फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये जे पाणी वापरत होतो ते तुम्हाला आता पर्याप्त होणार नाही. तुम्हाला या ठिकाणी पाण्याची उपलब्धता ही वाढवून द्यायला लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, फ्रूट सेटिंगच्या स्टेजपासून म्हणजे साधारणतः जानेवारी फेब्रुवारीपासून ज्यावेळी तुमच्या मोहराचं सेटिंग व्हायला चालू झालेलं त्यावेळीपासून तुम्हाला हे पाणी या ठिकाणी थोड्या थोड्या प्रमाणात वाढवत जायचं आहे. ते तुम्हाला अचानक वाढवायचं नाही, झाडांना हळूहळू हळूहळू पाणी वाढवत जायचं आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, समजा तुमच्या झाडाला आठ दिवसांनी वापसा येत होता पहिल्या स्टेजमध्ये, जसं की तुम्ही वापसा आपण कसा बघायचा ते मी तुम्हाला सांगितलेलं, तर तुम्ही पुन्हा एकदा या झाडांचा वापसा बघा, तुम्हाला किती दिवसांनी झाडांना वापसा येतोय. कारण टेम्परेचर वाढल्यामुळे तो तुम्हाला जो वापसा येण्यामधला जो काळ आहे तो थोडासा अजून कमी झालेला असणार आहे, कारण ऊन जास्त असल्यामुळे जमीन लवकर सुकणार आहे. तर तुम्ही या स्टेजमध्ये चार दिवसांनी पाणी द्यायला चालू करा. म्हणजे पहिलं तुम्ही आठ दिवसांनी देत असाल तर तुम्ही पुन्हा चार दिवसांनी देत चला आणि अशा पद्धतीनं तुम्हाला या स्टेजमध्ये पाण्याची उपलब्धता ही झाडांना वाढवून द्यायची. त्याच्यामुळे तुमच्या झाडांना पाण्याची जी उपलब्धता आहे ती कमी झाल्यामुळे जे फळांचं ड्रॉपिंग होणार आहे ते या ठिकाणी होणार नाही. आणि याचबरोबर तुम्ही ही पण काळजी घ्या की हे पाण्याचं प्रमाण अतिशय जास्त पण होऊ नये. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये पाण्याची योग्य पद्धतीने जर नियोजन केले तर तुमच्या फळांचं हे अवास्तव होणारं जे ड्रॉपिंग आहे किंवा तुमच्या मोहराचं जे विनाकारण होणारं जे ड्रॉपिंग आहे ते थांबून तुमच्या उत्पन्नामध्ये याप्रमाणे या पद्धतीने चांगल्या प्रकारे वाढ झालेली तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो मी माझ्या पद्धतीने जास्तीत जास्त तुमच्या शंका क्लिअर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि जरी तुम्हाला आंबा या पिकाविषयी जरी तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून तुम्ही मला विचारू शकता. आणि मी मित्रांनो त्या प्रत्येक शंकेवर व्हिडिओ बनवण्याचा आणि तुमचं जे शंका आहेत त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.